राज्यासह जिल्ह्यात दिवसेंदिवस कोरोनाचे रुग्ण वाढत आहे. कोरोनाचा संसर्ग वाढू नये याकरिता जिल्हा प्रशासनाने शाळा, कॉलेज आणि खासगी कोचिंग क्लासेस बंद करण्यात आले. याचा फटका स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना बसला आहे. ऐन तोंडावर असलेल्या MPSCच्या परीक्षा आल्या असून या दरम्यान स्पर्धा परीक्षा कोचिंग क्लासेस बंद करण्यात आले आहेत. सदर क्लासेस 50% उपस्थितीवर चालू करण्यात यावे अशी मागणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
काय सांगाल?
मागणी आमचे कोचिंग क्लासेस 50% मर्यादेसोबत चालू करावे अशी आमची मागणी आहे. सध्याची परिस्थिती लक्षात, कोविड-19 परिस्थिती लक्षात घेता जनजीवन विस्कळीत झाले आणि त्याचा खूप जास्त प्रभाव हा विद्यार्थ्यांवर पडत आहे. त्यामुळे कोणाचे वय वाढत आहे तर कोणी, त्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आहे आणि अशी अपेक्षा आहे की जिल्हाधिकारी चांगला प्रतिसाद मिळावा.
कोणत्या स्वरूपाचे क्लासेस?
स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, MPSC तयारी करत आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.